ऑडियन्सचा चॉईस. मी एखादी गोष्ट समजा अ, एखादं वागणं किंवा एखाद्या गोष्टीवरची माझी एखादी रिॲक्शन ॲज अ कॅरेक्टर म्हणते मी, ही दहा वर्षापूर्वी जर ऑडियन्सने ॲक्सेप्ट केली असेल तर आत्ताचा ऑडियन्स ती करेलच असं तू नाही सांगू शकत.
हं, हं. करेल की नाही. हां, बरोबर. हं.
कारण ऑडियन्स पण हळूहळू प्रगल्भ होतो, त्यांच्या पण चॉईसेस बदलत जातात.
हो.
तर आपण असं नाही एक्सपेक्ट करू शकत की मी दहा वर्षापूर्वीचं दाखवायचं, मी आत्ताही तेच दाखवेन आणि मी ऑडियन्सला खुश करेन.
त्याचा हं, हं, हं.
नाही, तुम्ही ग्रांटेड धरू शकत नाही ऑडियन्सला.
बरोबर.
एका क्षणात जर त्याने तुमच्याकडे तोंड फिरवलं ना तर तुमचं कॅरेक्टर अख्खं फसू शकतं.
ते म्हणत हं.
अल्टिमेट आहे. त्यामुळे माझ्या पुढे कोणी येऊन आर्ग्यू करेल, जिंकेल हे नाहीच.
हं.
मला हरलेले चेहरे बघायला आवडतात ह्याचाच अर्थ असा आहे की मला सतत जिंकायचंच आहे. कोणी विचारच करायचा नाही माझ्यासमोर.
जिंकायचं असतं. हं. हाय, नमस्कार. मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बरं, आज निमित्त खास आहे कारण लवकरच स्टार प्रवाहावरती थोडं तुझं आणि थोडं माझं या नावाची एक आगळी वेगळी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि याच मालिकेतून आपल्या सर्वांच्या भेटीला येते मानसी कुलकर्णी. खूप खूप स्वागत आहे मानसीताई मराठी वर्ल्डमध्ये. कशी आहेस?
Thank you. मी एकदम मजेत आहे.
बरं, कसं एकंदरीत वातावरण? दमलेस का इंटरव्ह्यू वगैरे देऊन? खूप इंटरव्ह्यू झाले आहेत, कंटिन्यू बोलतेस, काय फिलिंग आहे?
अ, नाही, हा हा म्हणजे खूप इंटरव्ह्यू झाल्यात ही गोष्ट खरी आहे. पण अ, दमले असं नाही. काय होतं, आपल्या आवडीचं काम करताना आपल्याला दमायला होत नाही कधी, तसं आहे ते.
हं.
एकतर मला आनंद सगळ्यात जास्त या गोष्टीचा आहे की खूप वर्षांनी मी आता टेलिव्हिजनच्या ऑडियन्सशी परत कनेक्ट होते.
हं.
सो आम्ही स्वतः त्याच्याबद्दल फार उत्सुक आहे.
हां.
आणि अ, आता ना माझा खूप ब्रेक झाला, जसं मी आता म्हटलं, तर त्याच्यानंतर आहे ना काय झालंय, टेलिव्हिजनच्या कामाचा पॅटर्न बदललाय, कॉन्टेंटचा पॅटर्न बदललाय आणि प्रेक्षक वर्ग सुद्धा बदललाय, त्यांच्या चॉईसेस बदलल्या आहेत.
हं, हं. येस.
म्हणजे पूर्वी ज्या सिरियलमध्ये जे दाखवायचे, आता लोकांना तेच आवडेल असं तुम्ही सांगू शकत नाही.
हं, हं. बरोबर.
सो मला स्वतःला ॲज अन ॲक्टर पण हा सगळा पॅटर्न एक्सप्लोअर करायचाच होता.
हं, हं.
सो मी ओव्हरऑलच सगळ्या गोष्टींना घेऊन खूप जास्त एक्सायटेड आहे.
बरं, ज्यावेळेस तुला कळलं की थोडं तुझं आणि थोडं माझं या नावाची एक वेगळी मालिका आणि मालिकेचं शीर्षक गे शीर्षक देखील खूप जास्त वेगळं आहे. कळलं की आपल्याला ह्याच्यामध्ये भूमिका करायची आणि ती पण निगेटिव्ह रोलची, किती एक्साइटमेंट होती आणि किती दडपण होतं या सगळ्या गोष्टींचं?
एक्साइटमेंट तर डेफिनेटलीच होती. मी आता जसं म्हटलं, दडपण अशा कारणाने होतं की अं, दडपण म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणूया, रिस्पॉन्सिबिलिटी जास्त मला फील झाली.
रिस्पॉन्सिबिलिटी वाढली.
याचं कारण की ऑडियन्स ना मालिका आणि त्यातली पात्र यांच्याशी खूप कनेक्ट करतं आणि खूप जेन्युअनली वेळ काढून बघतात हो मालिका.
हं,
म्हणजे माझ्या घरी पण उदाहरण आहे, माझी आई रोज संध्याकाळी सगळ्या मालिका बघते. सो लोकं खूप जेन्युअनली फॉलो करतात. एक एज ग्रुप आहे अख्खा.
हं.
सो ते जर एवढ्या मनापासून आपल्याला एवढा वेळ देतात ना त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं, कारण माझ्या माहितीत अशी लोकं आहेत की नाही इतक्या वाजायच्या आधी कामं आटपून ठेवायची, कारण इतक्या वाजता ही मालिका बघायला बसायचंय.
हां.
सो ते जर इतक्या जेन्युअनली करतात ना, तर त्यांना समोरून आपण तेवढंच देणं ही आपली जबाबदारी आहे.
हं.
आणि ती पार पाडत असताना आपण कुठे कमी पडू नये असा माझा प्रयत्न असतो. आणि हे गायत्रीचं कॅरेक्टर कसं आहे ना की मानसी म्हणून मी स्वतः पर्सनल आयुष्यात जशी आहे त्याच्या खूप वेगळं आहे.
हं, हं.
त्यामुळे ना करताना आपण जे नाही आहोत किंवा ज्या मेंटॅलिटीचा भावविश्व काय असू शकतं ह्याची मला अजिबात कल्पना नाहीये, ते कन्व्हिन्सिंगली लोकांपर्यंत पोहोचवणं, म्हणजे ते बघताना कुठेही ओव्हर the top किंवा फेक किंवा खूप जास्त बटबटीत वाटायला नको, ह्या गोष्टी सतत माझ्या डोक्यात असायच्या की बरं करताना मला पण ॲज अन ॲक्टर ते सतत एकसुरी वाटायला नको.
हम्म. हम्म. Yes, yes. हम्म. Yes.
कारण काय होतं, डेली सोप ही खूप प्रोलॉंग्ड चालणारी गोष्ट आहे. सो मी आत्ता काय होतं, नवीन असताना उत्साहात मी करेन आणि मग नंतर रोज रोज तेच तेच करायला मलाही ॲज अन ॲक्टर कंटाळा येऊच शकतो.
हम्म. बरोबर.
सो त्याच्यातले ते व्हेरिएशन्स, बारकावे आणि परत ते ऑडियन्सला सुद्धा बघताना कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे, आवडलं पाहिजे, रिलेटेबल वाटलं पाहिजे.
पाहिजे.
ह्या गोष्टींचं दडपण थोडंसं होतं मला.
हम्म. बरं, मला पण आता खूप दडपण आलेलं आहे, कारण का एकंदरीत अ, मी मानसीताईशी बोलतोय हे तर मला माहिती आहे, पण मध्येच जर ती गायत्री बाहेर आली <laughs> तर माझं काय होईल ह्या गोष्टीचं मला खूप, अरे कोण तू उठ वगैरे असं असं जर काय आता ह्या इंटरव्ह्यूच्या दरम्यान झालं तर मग मी इकडे कोमात जाणार आहे एवढं मला नक्की आहे. बरं, काय सांगशील आम्हाला? तर थोडं प्रोमो पाहून कळलंय की थोडी ॲरोगंट आहे, थोडं पूर्ण घरावर तिचं वर्चस्व आहे, तिला हरलेले चेहरे बघायला आवडत नाही. तर काय एकंदरीत हे समीकरण आहे, कशी तुझी भूमिका असणार आहे, कसे त्याचे वेगवेगळे पैलू प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
अ, पैलू म्हणजे अ, आपण काय म्हणूया की घरात ना आपल्या ती गायत्री जसं वागते ना त्याच्या मागे कारण आहे.
हम्म. हम्म.
अ, ती त्यांच्या अख्ख्या घरात, त्या प्रभू निवासमध्ये ती एकुलती एक कमवती मुलगी आहे, जी अख्खं घर चालवते.
ओके. हां.
सो डेफिनेटली एक ती you know mentality आपली डेव्हलप होते की I am the authoritative person.
हम्म, हम्म. Yes.
त्यामुळे जे काही घरात घडेल ते मला विचारून आणि अ, मी म्हणेन तेच.
हम्म. हम्म.
सो ते इतकं आता हळूहळू हळूहळू डोक्यात भिनलंय ना इतक्या वर्षांनी की आता असं होतं की त्याच्या पुढे काही नाहीच, म्हणजे मी जे म्हणेन ते अल्टिमेट आहे. त्यामुळे माझ्या पुढे कोणी येऊन आर्ग्यू करेल, जिंकेल हे नाहीच.
हम्म.
मला हरलेले चेहरे बघायला आवडतात ह्याचाच अर्थ असा आहे की मला सतत जिंकायचंच आहे, कोणी विचारच करायचा नाही माझ्यासमोर.
जिंकायचं असतं. हम्म.
सो ते एक आहे, ती मेंटॅलिटी असल्यामुळे अ, जरा तो ॲरोगन्स आणखीन आलाय. एकतर घरात अथॉरिटिव्ह आहे, कमवती एकटी असल्यामुळे, आणि शिवाय अ, हरणं डायजेस्ट नाही करता येत, त्यामुळे तो ॲरोगन्स त्याच्यातनं आणखीन जास्ती आलाय.
हम्म. बरं, बऱ्याचदा असं असतं नाही का, की अशी एखादी व्यक्ती असेल समज, की जिचं हे माइंडसेट आहे की मला हरलेली व्यक्ती आवडत नाही आणि सतत तिच्यासमोर कोणतरी जिंकत जाते, जिंकत जाते, जिंकत जाते. असं जसं मालिकेमध्ये पण आपण बघितलं की शिवानी जे कॅरेक्टर करते ते देखील तिकडे जिंकलं कुठेतरी. ती किती चिडचिड होते आणि किती त्या गायत्रीचं पुढे अजून दुसवा वगैरे सगळ्या गोष्टींचा निघणार?
अ, होईल, डेफिनेटली होईल. कारण काय होतं ना, म्हणजे अ, अशी माणसं जी ॲक्च्युली एक्झिस्ट करतात ना, की ज्यांना खरंच अ, काय म्हणतात, अ, हरणं पचवता येत नाही, त्यांना ॲक्च्युली आपण हरलो ह्या गोष्टीचा खूप जास्त मनस्ताप होतो आणि मग ते ना इगो लेवलला पण जातं.
हम्म. पचवता येत नाही. हम्म. हा.
मग त्याच्यातनं आणखीन चिडचिड किंवा आणखीन काहीतरी खुरापती करणं हा तो स्वभाव होतो.
हम्म.
फक्त काय होतं ना, आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या पाहण्यात अशी माणसं येत नाहीत, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की हे काय ओव्हर the top आहे, पण तसं नाहीये.
हम्म.
वेगवेगळ्या मानसिकतेची लोकं जगात एक्झिस्ट करतात.
असतात. हम्म.
प- मला फक्त काय होतं की माझ्या बघण्यात नाही आलं, त्यामुळे ना ते मॅनरिझम कसे असतील किंवा ते थॉट प्रोसेस काय असेल ही माझी माझी मी व्हिज्युअलाइज करून डेव्हलप केली आहे.
हम्म. ओके.
आणि अर्थात म्हणजे त्याच्यात आमचे डिरेक्टर आहेत, आमचे रायटर आहेत, सगळ्यांचे इनपुट्स आहेत आणि ते आम्ही तसं डेव्हलप केलंय.
हम्म.
पण I am very sure की आपल्याला जरी बघताना असं वाटलं, कारण आपली ती मेंटॅलिटी नाहीये, त्यामुळे आपल्याला जरी बघताना असं वाटलं की काय एवढी काय ओव्हर रिॲक्ट करते गायत्री, किती अति करते, पण तसं नाहीये.
नसते. हां. हं, हं. हं, हं. नाही.
तशी माणसं आणि ती मानसिकता जगात एक्झिस्ट करते आणि त्यांच्या वागण्याची त्यांच्या मागे त्यांची त्यांची कारणं असतात.
हं. बरं, तू बरंच काम केलंय, म्हणजे टेलिव्हिजनमध्ये झालं, मूव्हीमध्ये देखील तू काम केलंयस, ॲड फिल्म्समध्ये देखील तू काम केलंयस. आता बऱ्याचदा बऱ्याच वर्षानंतर टेलिव्हिजन काम करताना, छोट्या पडद्यावर काम करताना त्यावेळेसचा फरक आणि आताचा फरक तुला कितपत जाणवतो?
आहे, जाणवतो मला, डेफिनेटली जाणवतो. अ, जसं मी मगाशीच सुरुवातीला म्हटलं, कामाचा पॅटर्न खूप बदललाय.
हां.
मी आधी जेव्हा डेली सोप करत होते तेव्हाचा कामाचा पॅटर्न, तेव्हाचा कॉन्टेंट, तेव्हा इनफॅक्ट मी म्हणेन अभिनय करायची पद्धत आणि आत्ताची पद्धत ह्याच्यातही खूप तफावत आहे अरे.
हं. हं, हं. हं.
आणि ओव्हरऑल ना अ, काय म्हणतात, सगळ्याच गोष्टी आजूबाजूच्या इतक्या बदलल्यात ना की अ, तेव्हा काय असायचं की फक्त एक टीव्ही तर टीव्ही, आता त्याच्या जोडीला ना सोशल मीडिया पण तेवढाच अफेक्ट करतो आणि मॅटर करतो.
मीडिया पण आहे. बरोबर. हं, हं, हं.
आणि म्हणजे मी काय त्याच्या अगेन्स्ट अशातला भाग नाही, पण हे तेव्हा नव्हतं.
हं, हं.
हे आता जरा मलाही थोडं नव्याने आत्मसात करावं लागणार आहे.
हं, हं.
सो ओव्हरऑल आणि ऑडियन्सचा चॉईस, मी एखादी गोष्ट समजा अ, एखादं वागणं किंवा एखाद्या गोष्टीवरची माझी एखादी रिॲक्शन ॲज अ कॅरेक्टर म्हणते मी, ही दहा वर्षापूर्वी जर ऑडियन्सने ॲक्सेप्ट केली असेल तर आत्ताचा ऑडियन्स ती करेलच असं तू नाही सांगू शकत, कारण ऑडियन्स पण हळूहळू प्रगल्भ होतो, त्यांच्या पण चॉईसेस बदलत जातात.
हं, हं, हं. करेल की नाही. हां, बरोबर. हं. हो.
तर आपण असं नाही एक्सपेक्ट करू शकत की मी दहा वर्षापूर्वीचं दाखवायचं, मी आताही तेच दाखवेन आणि मी ऑडियन्सला खुश करेन.
तेच. हं, हं, हं.
नाही, तुम्ही ग्रांटेड धरू शकत नाही ऑडियन्सला.
बरोबर.
एका क्षणात जर त्याने तुमच्याकडे तोंड फिरवलं ना तर तुमचं कॅरेक्टर अख्खं फसू शकतं.
हं.
सो त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा तेवढा अभ्यास करणं आणि अ, तेवढं काय म्हणू अलर्ट राहणं, ओपन राहणं की नवीन गोष्टींचा ॲक्सेप्ट ॲक्सेप्टन्स आपल्याकडे असला पाहिजे, हा गरजेचा आहे.
हं, हं. हं, हं.
सो ओव्हरऑल बदल तर खूपच झालेला जाणवतो मला.
हं. आणि बऱ्याचदा कसं होतं, की तू आता पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर काम करते आणि लोकांचं, प्रेक्षकांचं कसं असतं, की पडद्यावर जर तो चेहरा दिसला नाही, तर लोकं पटकन विसरून जातात अ, इंडस्ट्रीमध्ये.
True, very.
तर मला तुला विचारायचं आहे, की प्रोमो जेव्हा आउट झाला, तेव्हा तुझं कॅरेक्टर ज्यावेळेस लोकांनी पाहिलं, त्यावेळेस तुला कशा प्रकारचा प्रतिसाद आला?
अ, हो, तू म्हणालास ते अगदी खरं आहे. कारण काय होतं ना, आता आपल्याकडे रोज अ, वेगवेगळ्या चॅनलवर वेगवेगळ्या शंभर मालिका बघायला आहेत.
येस.
सो एक आठवडाभर जरी तुम्ही दिसलात नाही ना, लोकांना विसर पडतो, कारण त्यांच्या फ्रेश मेमरीज रोज क्रिएट होत आहेत, राईट?
हं, हं. हं. क्रिएट होतं.
सो आणि बऱ्याच काळाकरता जर तुम्ही नाही दिसलात तर डिस्कनेक्ट डेफिनेटली होतो.
हं, हं.
तर म्हणून मी तुला सुरुवातीला सगळ्यात आधी तेच म्हटलं की मला आनंद याचा आहे की मला आता परत एकदा त्या ऑडियन्सशी कनेक्ट करायला मिळेल.
कनेक्ट होतं.
आणि डेफिनेटली आता मी पॅरामीटर असं नाही म्हणणार, बट येस मला जाणवतंय अशा गोष्टीवरनं की मी बेसिकली सोशल मीडियावर एवढी जास्त ॲक्टिव्ह खरं तर नाहीये, पण आता प्रोमोज आल्यापासून मला खूप रिस्पॉन्सेस येत आहेत, which is very overwhelming.
हं, हं. हं.
मला आवडतच आहे, नाही असं नाही, पण अ, ते जसं तू म्हणालास की आता मग परत लोकांच्या फ्रेश मेमरीमध्ये मी यायला सुरुवात झाली, जे मला आवडतंय डेफिनेटली.
येस. बरं, आता आपण एक छोटासा सेगमेंट खेळणार आहोत, रॅपिड फायर आहे. आपण असं होतं ना, की एकदम सोपं आहे, की आपण बऱ्याचदा गोष्टी घरामध्ये आणतो आणि असं होतं, की <tsk> ह्या फक्त माझ्या आहेत, या तुम्ही यूज करायच्या नाही किंवा थोडं तू घे, थोडं मी घेतो, अशातला भाग आहे. तर मी तुला काही ऑप्शन्स देणार आणि त्याच्यातलं तू मला सांगायचं की तुला हे थोडं तुझं आणि थोडं माझं करायला आवडेल का? कळलंय?
हां.
ओके.
वाईट डिफिकल्ट.
पण मज्जा येईल तुला खेळायला.
I am expecting.
<laughs> Okay. Clothes जर तू घरामध्ये आणले तर तू बहिणींसोबत किंवा
नाही, थोडं तुझं थोडं माझं पहिल्यापासून अरे. आणि इन- एक तर मी तुला सांगते, मी धाकटी बहीण आहे, मला एक मोठी बहीण आहे, त्यामुळे तू कपडे, शाळेची पुस्तकं, दप्तर हे सगळं तिच्यानंतर माझ्याकडे आलंय.
ओके. हम्म.
त्यामुळे मला पहिल्यापासूनच ते शेअर करायची सवयच आहे.
हम्म. ओके. कोणती स्वीट डिश जर बनवली असेल तर ती?
नाही, not at all. ते फक्त आणि फक्त माझी. त्याच्यात थोडं तुझं थोडं माझं अजिबात नाही.
ओके. मेकअपचं तू खूप नवीन नवीन सामान आणलंयस आणि ते तुला जर शेअर करायचं असेल तर?
हम्म. फक्त माझ्या बहिणीबरोबर बस, बाकी कोणाबरोबर नाही.
ओके. आणि स्वतःचा makeup brush?
Not at all.
Okay.
नाही.
शूजचं जर कलेक्शन असेल घरामध्ये तर ते तुला थोडं तुझं आणि थोडं माझं करायला आवडेल का?
आवडणार नाही, पण लागतं करायला. हो.
करायला लागतं, ही वेगळी गोष्ट आहे. दुविधा. ओके. साडीचं कलेक्शन?
अ, मला साडीचं कलेक्शन पण नाही आवडणार शेअर करायला. नाही, माझं म्हणजे माझं.
हा, आता आईने एखादी स्पेशल डिश केली आणि ती आपल्या खूपच आवडीची आहे, तर ती तुला शेअर करायला आवडेल का?
ती शेअर म्हणजे मला असं वाटेल की तूच शेअर करू नको, सगळी मलाच दे.
दे.
<laughs> I am very foodie basically. त्यामुळे खाण्याच्या बाबतीत अ, खरं तर थोडं तुझं थोडं माझं हा माझा चॉईस नसेल खाण्याच्या बाबतीत, कारण I am very foodie.
Okay. I hope तुला मज्जा आली असेल. आणि मेन म्हणजे अ, मला प्रश्न तुला असा विचारायचा आहे की तू जो लुक केलायस मालिकेमध्ये, जी तुझी साडी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आता अ, प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत, तर प्रेक्षक देखील त्या साडीला कदाचित ऑब्सेस होऊ शकतात, कारण का आत्ताच आम्ही प्रोमोमध्ये बघतोय तर आम्हाला काहीतरी वेगळे पण त्याच्यामध्ये दिसतं. जसं शिवानी ज्यावेळेस देवयानी करत होती तेव्हा देवयानी नावाची साडी आलेली, मग आता गायत्री नावाची साडी वगैरे असं काही येणार आहे का, किंवा लोकांना ते कितपत रुचेल आणि कितपत आवडेल, तुझं काय वाटतं?
साडी अ, येणार आहे का हे मी सांगू नाही शकत, पण अ, शक्यता खूप अ, मलाही स्वतःला वाटते. कारण काय होतं ना, लोक ना कॅरेक्टरशी कनेक्ट खूप करतात आणि अ, ते त्यांना आवडलं ना की ते आपणही करावं, हे अ, खूप बेसिक आपली मेंटॅलिटी की एखादी गोष्ट आवडली तर ती आपल्याकडेही असावी हे लोकांना वाटतंच.
कनेक्ट. हम्म, हम्म.
त्यामुळे जर हा गायत्रीचा साड्यांचा किंवा फॉर that matter तिचे डिझायनर ब्लाउजेस जे आहेत, ज्याने अ, थोडं तिच्या पर्सनॅलिटीला थोडं ॲड ऑन होतं असं मला वाटतं. सो ते डेफिनेटली फॉलो होईल असं मला वाटतंय.
आणि आम्हाला पण खरंच असं वाटतं की अशा नावाची साडी यावी जेणेकरून तू लक्षात राहशील लोकांच्या, गायत्रीची साडी. बरं, आता आपण इंडस्ट्रीमध्ये काम करतो, ऍक्टर असू दे किंवा अँकर, आपल्याला फंबल पडलं ना की खूप जास्त असं विचित्र वाटतं. ओके, तर मला ते एक छोटासा टंग ट्विस्टर तुझ्याबरोबर खेळायला आवडेल. एक खूप बेसिक आहे, आपण खूप आधीपासून खेळलो असेल हा. तर एक वाक्य आहे ते तुला कंटिन्यू सात वेळा म्हणायचं, जास्त नाही, दहा वेळा वगैरे असं काही नाही, सात वेळा, किमान पाच वेळा तरी. ओके, जे तू ऐकलं पण असेल, काळे राळे गोरे राळे.
काळे
राळे गोरे राळे,
ओ एम जी, थांब. <clears throat>
राळ्यात राळे मिसळले, हा एवढा आहे.
नाही नाही नाही, काळे राळे गोरे राळे एवढं पुरे आहे.
ओके, राळे, हा.
म्हणजे ह्याच्यातच होऊन जाणार आहे ट्विस्ट, तुला फार मेहनत घ्यायची गरजच नाही लागणार आहे.
ओके, हा.
ओके, एक तर मला यार फंबल झालं तर मला स्वतःलाच खूप हसायला येतं. काळे राळे गोरे राळे, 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 काळे राळे गोरे राळे.
कमाल. आणि अशा प्रकारे गायत्रीचा फंबल झालेला नाहीये.
डिटर्मिनेशन.
<laughs> क्या बात आहे मानसीताई. खरंच अ, मालिका तर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. मालिकेला देखील प्रेक्षकांचं प्रेम मिळावं, तुझी जी भूमिका आहे ती देखील प्रेक्षकांच्या भरपूर पसंतीस उतरावी, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.